नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला कधी जाणवलंय का की स्वामी स्वतः तुमच्याजवळ आले आहेत? पण कसं आहे ना की आपण संसारिक माणसं आहोत. आपल्या जीवनात संकट येतात जातात आणि जीवनात संकट येणं ही अगदी नैसर्गिक गोष्ट आहे. पण काही संकट अशी असतात की त्यातून बाहेर पडणं जवळजवळ अशक्य वाटतं. तर अशा वेळी आपल्याला आपल्या मदतीला धावून येतात, तर ते म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. आज मी तुम्हाला असे 5 संकटमोचक उपाय सांगणार आहे की जेव्हा तुम्ही ते श्रद्धेने कराल तेव्हा तुमच्या डोळ्यासमोर स्वतः तुम्हाला बदल दिसू लागतील. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण पाचवा उपाय सर्वात गुप्त आणि प्रभावी आहे. चला तर मग पहिला उपाय आहे की श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण. सर्व संकट हा नाहीसा करणारा असा हा उपाय आहे. तर स्वामींचा जप म्हणजे भक्तासाठी सर्वात मोठं कवच आहे. तर कसा करायचा, तर रोज सकाळी आणि झोपण्यापूर्वी ओम श्री स्वामी समर्थ हा जप कमीत कमी 108 वेळा जप करा, रोज करा. मनातल्या शंका, संकट, भीती, मनात सतत गोंधळ असेल तर स्वामींचा जप करा. हा जप तुमच्या मनावरचा ताण नक्की कमी करतो आणि घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीसी करतो आणि मग अचानक आलेली संकट पण आपोआप दूर होतात. एक उदाहरण सांगते की अनेक भक्त असं सांगतात की त्यांनी कोर्ट केस, आजारपण किंवा कर्जाच्या त्रासामध्ये जप केला आणि आश्चर्यकारकपणे तो प्रश्न थोड्या वेळातच सुटला. पुढील दुसरा उपाय आहे स्वामींचं नारळ अर्पण करण्याचा उपाय आहे. जर जीवनात सतत अडथळे येत असतील, अडचणी किंवा वाईट शक्तींचा त्रास होत असेल तर गुरुवारच्या दिवशी स्वामींच्या फोटोसमोर किंवा मंदिरामध्ये जाऊन एक नारळ, स्वच्छ नारळ, अख्खं नारळ घ्यायचं आणि ते आपण स्वामींना अर्पण करायचं आहे. आणि त्यावेळीच मनोमन स्वामींना सांगायचं की स्वामी, माझं संकट मी तुमच्याकडे सोपवत आहे, आता ते तुमच्याकडे आहे, असं स्वामींना सांगायचं. आणि नंतर आपण ते मंदिराबाहेर यायचं आणि ते नारळ फोडायचं आणि ते नारळ स्वच्छतेने तेथील सर्व तुकडे उचलायचे. जे नारळ आपण फोडू ते सर्व फोडलेलं नारळ सर्व तुकडे उचलायचे आणि नंतर ते एका बाजूला ठेवून द्यायचं ते नारळ फोडलेलं. असा हा उपाय आहे. तर हा उपाय केल्याने अडथळे आपले तुटतात, आपल्या जीवनात येणारे अडथळे तुटतात आणि वाईट ग्रह प्रभाव असतात ते शांत होतात.
अनेक भक्त म्हणतात की हे असं नारळ फोडल्यावर अचानक बंद वाटलेला जो मार्ग आहे जीवनातला तो मोकळा झाला आहे. तर तिसरा उपाय आता गरीब आणि भुकेल्यांना अन्नदान म्हणजेच संकट दूर करण्याची ही गुरुकिल्ली आहे. स्वामींनी नेहमीच सांगितलं आहे की भुकेल्याला अन्नदान दिलं म्हणजे ते मलाच मिळालं. जर घरात वाद, आजारपण, अपयश, पैसा, अडचणी येत असतील, काही असं सतत काही घडत असेल आठवड्यातून, तर एकदा आठवड्यातून एकदा गरिबांना जेवायला द्या. तुमच्या हातचं एक पोळी किंवा एक भाकरी सुद्धा ही प्रचंड शक्तिशाली असते. तर असा हा उपाय केल्यावर स्वामींनी तुमच्या जीवनात संरक्षणाचं कवच घातल्यासारखंच होतं. एका भक्ताने सांगितलं की त्याचं सतत नुकसान व्हायचं व्यापारामध्ये, पण त्याने काय केलं की दर गुरुवारी दर 2 गरीब मुलांना जेवायला देणं सुरू केलं. तर बघा काय झालं की थोड्याच दिवसात व्यवसाय त्याचा चांगला चालू लागला. असा हा चमत्कार झाला. चौथा उपाय आहे की स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करा. जेव्हा जीवनातील संकट फार मोठी वाटतात तेव्हा स्वामी चरित्र सारामृत वाचा. 7 दिवसाचं पारायण करा किंवा रोज किमान 3 अध्याय तरी वाचा, म्हणजे ते 7 दिवसात एक पारायण होईल. स्वामी चरित्र म्हणजे त्यांची जिवंत उपस्थिती आहे. हे वाचताना त्यांच्या चमत्कारांची अनुभूती नक्की होते. घरातील आजारपण, वादविवाद, भांडणं शांत होतात. अनेकांनी अनुभव घेतला आहे की स्वामी चरित्र वाचायला सुरुवात केल्यावर घरात शांतता निर्माण झाली आणि सकारात्मक बदल पण जाणवू लागले. आता पाचवा उपाय आहे की स्वामींना शरण जाण्याचा हा गुप्त उपाय आहे आणि खूप प्रभावी उपाय आहे हा. संकटात माणूस खूप प्रयत्न करतो, पण शेवटी एकदा मनापासून त्या स्वामींना सांगा, स्वामी आता सगळं तुमच्यावर सोडलं, असं म्हणणं हा खरा उपाय आहे. स्वामींना पूर्ण सरेंडर व्हायचंय. समर्पण केल्यावर स्वामींना आपण आपलं समर्पण करायचं आहे, आपलं जीवन त्यांच्यावर समर्पण करायचंय. असं केल्यावर स्वामी स्वतः संकट हाताळतात. डोळे बंद करून, मन शांत करून, काहीही न विचारता स्वामींचा फोटो किंवा मूर्तीपुढे 10 मिनिटं बसून राहा. ही साधना तुमचं मन शांत करतं. अडचणी सोडवण्याचे मार्ग स्वामींकडून तुमच्यापर्यंत आणतात. असा हा उपाय आहे. अनेक भक्त सांगतात की जेव्हा त्यांनी पूर्णपणे स्वामींवर विश्वास ठेवला तेव्हा अशक्य वाटणाऱ्या गोष्टी आपोआप घडून आल्या. तर भक्तांनो, ही आहे स्वामी समर्थ महाराजांचे हे 5 संकटमोचक उपाय. लक्षात ठेवा की उपाय फक्त बाहेरून नाही तर श्रद्धा आणि विश्वासातूनच त्याचं फळ खऱ्या अर्थाने मिळतं.
आज तुम्ही कोणतंही संकट सहन करत असाल तर हे उपाय तुम्ही नक्की करून पहा. तुमच्या आयुष्यात बदल जाणवला तर इतर भक्तांना पण ही माहिती तुम्ही पोचवा. हा संदेश ज्या भक्तांपर्यंत पोचायला हवा त्यांच्याबरोबर हा शेअर करा, हा व्हिडिओ शेअर करा त्यांना. आणि माझी माहिती आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय जय स्वामी समर्थ असं लिहा आणि हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ.